राज्यात सध्या ड्रिंक अँड ड्राईव्हची मोहीम चालू असून या मोहिमेमध्ये सामान्य जनतेला पोलीस दंड लावतात, पण चक्क सेलू पोलीस स्टेशन येथील कर्मचारी भवाळे यांनी ड्रिंक करून एका युवकास धडक दिली आहे. तर पोलिसांना दंड लावणार कोण, असा प्रश्न जनतेतून निर्माण होत आहे. या जखमी युवकाला कोणीही दवाखान्यात नेत नव्हते. थोड्या वेळात तिथे काही पोलीस कर्मचारी व होमगार्ड आले. त्यांनी सुद्धा बघायची भूमिका घेतली. यावरून असे स्पष्ट होते की माणुसकी जिवंत आहे की नाही. सदरील गोष्टीची विचारपूस केली असता मद्यधुंद अवस्थेत असलेला पोलीस कर्मचारी भवाळे याने सर्वसामान्य लोकांवर पोलीस असण्याची दमदाटी करत काय करायचे ते करा असे बोलत लोकांना धमकत होता व त्याच्याजवळ असलेला टॅब कुठे आहे याचे सुद्धा त्याला भान नव्हते. जखमी युवक हा पाथरी येथून बसने सेलू येथे उतरला व घरी जाण्यासाठी पायंदळी रायगड पॉईंटकडे चालत असताना अचानक पाठीमागून पोलीस कर्मचाऱ्यांची दुचाकी गाडी आली आणि पाठीमागून धडक दिली. यामध्ये सदरील युवकाच्या पायाला मार लागला आहे. या युवकाला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे हलवण्यात आले आहे.